झी मराठी वाहिनीवरील बहुतेक मालिकांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. दरम्यान या वाहिनीवरील पारू या मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे पुढे काय घडणार, कोणता नवीन ट्विस्ट मालिकेचं संपूर्ण ट्रॅक बदलणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलंय. मालिकेत पारू आणि आदित्यवर मोठं संकट आल्याचं पाहायला मिळतंय. तर नुकतंच झी मराठी वाहिनीने या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय. समोर आलेल्या प्रोमोमध्ये पारू आणि आदित्य दोघांनीही त्यांचा नवीन संसार सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. पण घर चालवण्यासाठी त्यांना पैशांची गरज भासते, त्यामुळे ते दोघेही काम करण्याचा निर्णय घेतात. अहिल्यादेवीच्या मैत्रिणीच्या घरी पारू मास्क लावून म्हणजेच आपली ओळख लपवून तिकडे काम करताना दिसते. पण या प्रोमोमध्ये अहिल्यादेवीला अजिबात माहीत नसतं की मास्क लावलेली मुलगी पारू आहे. दरम्यान प्रिया पारूजवळ जाते आणि तिचा मास्क काढते, ज्यामुळे अहिल्यादेवीला समजतं की ती मुलगी पारूच आहे. तेवढ्यात अहिल्यादेवीची मैत्रीण पारूकडे बघून म्हणते, ही तर तुमच्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर नाही का? हे ऐकताच अहिल्यादेवी रागाने म्हणते, हिच्याशी आमचं आता काहीही नातं नाहीये. हे ऐकताच पारू खूप भावूक होते. तर एकीकडे आदित्य डिलिव्हरी बॉय म्हणून काम करताना दिसतो आणि त्याची पहिली ऑर्डर त्याच घरी असते जिथे पारू काम करते. तिथे आदित्य पाहुण्यांसाठी बुके डिलिव्हर करायला जातो, पण ते पाहुणे डिलिव्हरी उशिरा आल्यामुळे त्याला पैसे देण्यास नकार देतात आणि त्याच्याशी चुकीचा व्यवहार करतात, ज्यामुळे आदित्य खूप दुखावतो. तितक्यात अहिल्यादेवी आणि बाकीचे घरातील सदस्य सुद्धा तिथे येतात आणि आदित्यची अवस्था पाहतात. आता पारू आणि आदित्यला घरात पाहून अहिल्यादेवी कोणता निर्णय घेणार? या बिकट परिस्थितीत अहिल्यादेवी त्यांना घरात पुन्हा बोलावणार का? आणि मालिकेत आणखी कोणता नवीन ट्विस्ट येणार याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.